मत विचारा. या जगामध्ये नितांत निस्वार्थ प्रेम करणारे आपले आईबाप असतात. मित्र प्रेम करेल स्वार्थ आहे, मैत्रीण प्रेम करेल स्वार्थ आहे, नातेवाईक प्रेम करतील स्वार्थ आहे, गाव प्रेम करेल स्वार्थ आहे, पण या जगामध्ये नितांत निस्वार्थपणाने प्रेम करतात ते आपले आईबाप आहेत. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. कोणत्याही प्रकारचा लाभ नसताना जे प्रेम करतात ते आपले आईबाप असतात. पण कसं होतं महाराज, जोपर्यंत आईबाप जिवंत असतात तोपर्यंत आईबापाची किंमत आपल्याला कळत नाही कळत. ज्यावेळेस आपले आईबाप निघून जातात त्यावेळेस आईबापाची किंमत कळते, कळत नाही. ऐका की एक आई होती, गावामध्ये यात्रा भरली आणि गावामध्ये यात्रा भरल्यानंतर गावातील देवाला नैवेद्य दाखवण्याकरता आई नैवेद्य दाखवण्याकरता निघाली. निघाल्यानंतर तर लहान मुलगा तिच्या पाठीमागे लागला, मला आई गावातील यात्रेत देवाला नैवेद्य दाखवण्याकरता यायचं आहे असं म्हटल्यानंतर आई म्हणले, नको येऊ बाळा, गर्दी आहे, चुकशील, कशाला येतोस, लगेच नैवेद्य जाऊन माघारी येते. पण मुलगा हट्टी होता, मुलाने काही ऐकलं नाही. शेवट आईसोबत तो लहान मुलगा निघाला. यात्रेमध्ये गावामध्ये गेल्यानंतर, आता यात्रा म्हटल्यानंतर खेळणी होती, हॉटेलं लागलेली होती, गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये आई त्या लहान मुलाला घेऊन गेली. जशी यात्रेमध्ये शिरली तशी खेळणी होती. ते लहान मुलगाने ती जेसीबी पाहिला, खेळण्यात जेसीबी पाहिला आणि आई, तो लहान मुलगा आईला हट्ट करू लागला की आई मला जेसीबी पाहिजे, आई मला जेसीबी पाहिजे. आई म्हटले आपण देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर माघारी येताना तुला जेसीबी घेऊ. थोडा पुढं गेला, पुढं गेल्यानंतर हॉटेल होती आणि हॉटेलमध्ये त्याने जिलेबी पाहिली. आई मला जिलेबी पाहिजे. आई म्हटले आपण येताना जिलेबी घेऊ, दर्शन घेतल्यानंतर जिलेबी घेऊ. तिथनं पुढं थोडा पुढे गेला. पुढे गेल्यानंतर पोलीस होती आणि पोलीस बंदोबस्तसाठी होती, त्यांच्या गळ्यात शिट्टी होती. आता ते लहान मुलगा आहे, ते हट्ट करत राहणार. तो लहान मुलगा पुन्हा हट्ट केला, आई मला त्यांच्या गळ्यातली शिट्टी पाहिजे. आई म्हणली आपण माघारी आलो ना मग तुला शिट्टी देते. थोडं पुढे गेला, पुन्हा त्या लहान मुलाने हट्ट केला, आई मला तुझ्या आपल्या ताटातला नैवेद्य पाहिजे. आई म्हणली आपण देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण खात नाही. आई आणि मुलगा मंदिराजवळ गेले आणि मंदिराजवळ गेल्यानंतर इतकी गर्दी होती की इतकी गर्दी होती की त्या गर्दीमध्ये त्या लहान मुलाचा हात सुटला गेला. तो लहान मुलगा ओरडू लागला, आई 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 आई. तिची आई मुलाला हाक मारू लागली, पण त्यांचा हात सुटल्यामुळे एक लहान मुलगा रडतोय म्हणून कुणीतरी त्याला उचललं आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं. पोलिसांनी पुकारलं की असा असा मुलगा हरवलेला आहे, जो कोणाचा असेल तो घेऊन जा.
असं म्हटलं तर येण्याकरता वेळ लागला गेला. पण तो मुलगा काय रडायचा थांबना. तो पोलीस म्हटला, बाळा रडू नको, बाळा रडू नको, काय पाहिजे तुला सांग. तो त्या खेळण्यामध्ये जेसीबी आहे, जेसीबी देऊ का तुला जेसीबी घेऊन? तो मुलगा मला म्हणला, जेसीबी नको, मला आई पाहिजे. तो पोलीस म्हणला, अरे बाळा रडू नको, तुला जिलेबी खायची का जिलेबी? तो त्या हॉटेलमध्ये जिलेबी आहे, तुला जिलेबी घेऊन देतो, पाहिजे का तुला जिलेबी? तो मुलगा म्हटला, मला जिलेबी नको, मला आई पाहिजे. पोलीस म्हणला, हो तिथं देवाचे नैवेद्य आहेत, तुला नैवेद्य देऊ खायला? नाही, मला आई पाहिजे. मग माझ्या गळ्यात शिट्टी आहे, शिट्टी वाजवायला देऊ का तुला? तो मुलगा म्हटला, मला शिट्टी नको, मला आई पाहिजे. आता मला सांगा, जोपर्यंत त्याची आई त्याच्या जवळ होती तोपर्यंत त्याला आईची किंमत कळाली का हो? नाही कळाली. ज्यावेळी त्याच्यापासून आई दूर गेली त्यावेळेस त्याला आईची किंमत कळाली. तसंच होतं आपलं, जोपर्यंत आपले आईबाप आपल्या जवळ आहेत, जोपर्यंत आईबाप जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याला आईबापाची किंमत कळत नाही. म्हणून मला सांगणं एवढंच आहे, जोपर्यंत आपले आईबाप आपल्यासोबत आहेत ना, जे लागल त्यांना द्या. ज्यावेळेस आपण लहान होतो ना त्यावेळेस ज्यांना आपली जी अपेक्षा आपण केली, जे आपण सांगितलं ते आपल्या आईने म्हणा बापाने म्हणा आपल्याला आणून दिलेलं आहे. मग ज्यावेळेस ते वयस्कर होतील ना, ज्यांना जे पाहिजे जे लागतं ना तेवढं त्यांना आणून द्या, दिलं पाहिजे. काय जगामध्ये नितांत निस्वार्थ प्रेम करतात ते आपले आई बाप आहेत. प्रत्येकाने कीर्तनकाराने आई सांगितली पण बाप कधी कोणी सांगता आला नाही, कारण हा बाप कोणाच्या ध्यानातही नाही आणि कोणाच्याही मनातही नाही. बाप नसतो कोणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, आई मायेचा.